नमस्कार, मी मंजिरी पैठणकर, कल्याण येथून. मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित समूहाचे मार्गदर्शक श्री न- राजेश नागुलवार यांच्या वाढदिवसानिमित्त विशेष काव्य सादरीकरण स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. या स्पर्धेअंतर्गत मी माझी ही पुढील कविता सादर करते. कवितेचे नाव आहे राधा. वेळही कातर मनी लागे हुर हुर, मोरपंखी विचारांना तुझ्या आठवांची झालर. तुझ्या आठवांची झालर मनास सुखद गारवा, तुझ्या आठवांचा मग घन बरसे बरवा. घन बरसे बरवा कालिंदीच्या डोहामध्ये, वृंदावनी कुंजामध्ये स्वर वेणूचा हळवा. स्वर वेणूचा हळवा तिच्या मनास छळतो, आतुर नजरेत दिवा आशेचा उजळतो. दिवा आशेचा उजळतो तिच्या मनात पाझरतो, बांध घातलेला जीव जीव पैल तीराशी भिडतो. जीव पैल तीराशी भिडतो, सावळ्याला पाहतो, सुख सावळ्याचे मागता, जीव राधेचा सुखावतो, जीव राधेचा सुखावतो, जीव राधेचा सुखावतो. धन्यवाद. मनस्पर्शी साहित्य परिवाराच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. माझी ही कविता तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्हाला माझी कविता कशी वाटली याच्याबद्दल तुमचे जे काही विचार असतील ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. धन्यवाद.